हॅलो हाय, कशात माझी यूट्यूब फॅमिली? I hope सगळे चांगले असतील. खूप खूप ऊन आहे आणि ॲक्च्युली मी आत्ता तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये मी मॉलमध्ये आहे, पण ह्या अगोदर मी शूट नाही करू शकले कारण मी हायवेला होते आणि दोन ते तीन वाजेपर्यंत मी अडकलेले हायवेला आणि फार ऊन होतं, अक्षरशः घामाने सगळी भिजलेली. मला राशन आणायला जायचं होतं आणि एक रस्ता बंद असल्याकारणाने सगळी ट्रॅफिक हायवेला जमा झालेली आहे आणि धूळ, परत सगळ्या गाड्यांचे आवाज आणि ऊन ऊन तर बस सांगूच नका तुम्ही. आणि साडी मी नेटेडची घातलेली, त्यामुळे पल्लू घ्यायला पण होत नव्हतं मला आणि सोबत रुमालही रुमालही नव्हता, पाण्याची बॉटलसुद्धा मी आणली नव्हती. तर मी आत्ता मॉलमध्ये येऊन बसले, थोडं रिलॅक्स वाटते. आणि हो, मला काही गोष्टी शेअर करायच्या आहेत जे की मी सी एम म्हणजे माझे हसबंड आणि मी रिसेंटली भेटलोत. ॲक्च्युली तिकडे सोलापूरला मतदान चाललं आहे, त्यामुळे आम्हाला जास्त वेळ नाही मिळाला आणि माझ्याकडे वेळ नव्हता. मी तिथे फ्लॅट बघण्यासाठी गेले होते, मला फ्लॅटसाठी बोलवलं होतं सी एमने. आम्ही फ्लॅट वगैरे बघितला, सिलेक्ट केला फ्लॅट राहण्यासाठी, कारण सी एम हा कामानिमित्त तिकडेच राहणार आहे सोलापूरला आणि लाँग डिस्टन्स असल्याकारणाने ते नेहमी नेहमी इकडे येऊ शकत नाही आणि काही नातेवाईक असतात ते टॉर्चर करतात. तर त्यांनी मला सांगितले की तू इथे येतेस तेव्हा व्हिडिओ टाकू नकोस, मला भेटली तेव्हा व्हिडिओ टाकू नकोस, माझे फोटोही कुठे टाकू नकोस. त्यामुळे काही जे रिलेटिव्ह असतात ते वाद करतात, काही त्यांचे रिलेटिव्ह, काही माझे रिलेटिव्ह, आणि त्यांचे दुश्मन बरेच आहेत, माझे दुश्मन बरेच आहेत. तर रिलेशनमध्ये मग काय होतं, दुसऱ्यांच्यामुळे मग खटास यायला नको. तर त्यांनी मला खूप छान पद्धतीने समजून सांगितलं आहे आणि दोघांची बॉन्डिंग आहे, तर कितीही एकमेकांना आम्हाला दूर करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही एकमेकांच्या लांब जात नाही. एनिवे, मी सेम जसे सांगतात त्या पद्धतीने वागण्याचा नेहमीच प्रयत्न करेल, कारण रिलेशन टिकवण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी करणं फार गरजेचं आहे. तर जे काही रिलेटिव्ह असतील आणि जे काही नातेवाईक असतील, माझे व्हिडिओ किंवा माझे यूट्यूबला बघून त्यांना टॉर्चर स्ट्रिक्टली मना केलं आहे की यूट्यूबला तू असं काही टाकू नकोस जे सगळे नातेवाईक त्यांचे माझे यूट्यूबवरती असतात आणि ते बघतात तुला.
सी एमने मला
त्याच्यामुळे मी आत्ता सी एमच्या रिलेटेड कुठले व्हिडिओज किंवा मी कुठे जाते किंवा ते मला भेटतात किंवा नाही भेटत हे सगळे अपलोड करणार नाही आहे, कारण हा माझा लास्ट व्हिडिओ असेल त्यांच्याबद्दलचा. आणि जे त्यांनी मला इंस्ट्रक्शन दिले मी ते फॉलो करेल, जेणेकरून जे काही रिलेटिव्ह आणि जे काही नातेवाईक असतील, जवळचेच असतात घरामधलेच.
सी एमला घरातनं खूप टॉर्चर केलं जातं आहे. ॲक्च्युली सी एमने माझ्याशी बरंच डिस्कस केलं आहे. त्यांनी मला एकच इंस्ट्रक्शन दिलं आहे की तू स्ट्रिक्टली बंद कर सगळ्या गोष्टी सोशल मीडियाला टाकणं, तर मी ते बंद करणार आहे. आणि ॲक्च्युली जर कोणी जास्तच टॉर्चर करत असेल तर त्यांनी कायद्याने त्याच्यावरती ॲक्शन घेतल्या जाईल, कारण तुम्ही अति कोणाला त्रास किंवा टॉर्चर नाही करू शकत. त्याची लाईफ आहे, त्याला कसं जगायचं आहे तो त्याचा निर्णय आहे आणि माझी लाईफ आहे, मला कसं जगायचं तो माझा निर्णय आहे. त्यामुळे तुम्ही जास्त टॉर्चर जर केलं तर नक्कीच ॲक्शन घेतल्या जाईल. खूप अतिप्रमाणात त्रास दिला जातो आहे सी एमला. आणि सी एमनी आत्ता मी रिसेंटली जाऊन आलेली पाच सहा तारखेला. ॲक्च्युली तिकडे फ्लॅट बोलवण्यासाठी म बघण्यासाठी मला बोलवलं होतं आणि आचारसंहिता चालू असल्या कारणाने सगळे हॉटेल्स वगैरे सगळे बंद होतं. त्यामुळे मग आम्ही मी तिथे दहा वाजता पोचले, मला ते घ्यायला आलेत आणि नंतर सकाळी आम्ही उठून मला सकाळची ट्रेन पकडलेली. मी हां Hyderabad, I think Hyderabad train होती, त्या ट्रेनला मला बसून द्यायला आमचं काही बोलणं झालं तर त्यांनी बऱ्याच गोष्टी शेअर केलेल्या जे की नातेवाईकांचं कुठेतरी चुकतं आहे, कारण एखाद्याचा तुम्ही जीवाशी खेळताय, कारण प्रेम करणं हा गुन्हा नाही आहे किंवा एकमेकांच्या रिलेशनमध्ये राहणं हा गुन्हा नाही आहे. तुम्हाला नसेल जमत तुम्ही तुमच्या पद्धतीने जगा, पण कोणाला टॉर्चर करू नका की जे कोणाचा जीव पण जाऊ शकतो. आणि हे खूप सेन्सिटिव्ह आहेत, ह्यांना थोड्या थोड्या गोष्टीचा त्रास होतो आहे आणि हे करायला गेलं तर भरपूर काही करू शकतात, पण समोरच्या व्यक्तीचा विचार करतात आणि समोरच्या व्यक्ती जर जास्तच टॉर्चर करेल तर हे कुठेतरी समोरच्या व्यक्तीचं चुकतं आहे. आणि जो कोणी माझा आता व्हिडिओ बघत असेल तर ते समजतच असेल मी कोणाबद्दल हे बोलते. तर प्लीज असं करू नका, जेणेकरून सगळ्यांना त्रास होईल. सी एमला जर कोणी त्रास दिला तर मी नक्कीच सोडणार नाही, कारण काय होतं की एक लिमिट असते आणि त्या लिमिटच्या बाहेर जर तुम्ही त्रास दिला आहे तर ते कुठेतरी सहन करणाराही तेवढा मग गुन्हेगार असतो. तर किती दिवस सहन करायचं? तुम्ही तुमच्या पद्धतीने जगा आणि त्यांना त्यांच्या पद्धतीने जगा. आम्ही आमची लाईफ, आम्ही कोणाला त्रास देत नाही, आम्हाला कसं जगायचं तो आमचा निर्णय आहे आणि तुम्ही काही जबरदस्ती करू शकत नाही कुठल्याच रिलेशनमध्ये किंवा कुठल्याही नात्यामध्ये. तर तो आपापला प्रश्न असतो कसं जगायचं काय जगायचं आहे. आणि आमच्यामध्ये खूप छान बॉन्डिंग आहे. आम्ही आम्ही एनिवे माझा व्हिडिओ बघून सी एमला फोन करण्यात येतो आहे की अरे आज व्हिडिओला हे टाकलं, आज व्हिडिओला ते केलं आहे, आज फोटो टाकले, आज म्हणजे <laughs> हे काय आहे. माझी व्हिडिओ बघून त्यांना टॉर्चर के करण्यात येते की हे कुठेतरी कुठे बुद्धी चालते लोकांची मला हेच कळत नाही. माझी लाईफ आहे, माझ्या जुने व्हिडिओ आहेत, तर कशावरनं काय कशावरनं काय त्यांना टॉर्चर केलं जातं आहे. मी तुमचे व्हिडिओ काय तुमचे फोटोसुद्धा बघत नाही आणि मला अजिबात इंटरेस्ट नाही कोणाच्या लाईफमध्ये लुडबुड करण्याची, कारण मी खूप खुश आहे माझ्या लाईफमध्ये आणि माझी लाईफ कशी जगायची तो मला ते मला चांगलंच जमतं आहे. तर मला त्या लोकांना सांगायचं आहे, ते बघतच असेल माझे व्हिडिओ, मला माहिती आहे की त्यासाठीच त्यांचा आटापिटा झालेला असतो. फेसबुकवर चोरून, इंस्टाग्रामवर चोरून आणि यूट्यूबला चोरून. माझं तसं नाही, मी जे काही आहे ते खुलेआम आहे. मी कुठली गोष्ट चोरून करत नाही आणि मला कोणाची भीतीसुद्धा नाही आहे. मी फक्त घाबरते की जे रिलेशन असतं, जे आपले लोकं असतात त्यांना हर्ट व्हायला नको, बाकी मी कोणालाही घाबरत नाही. मोस्टली मी सी एमलाच घाबरते, कारण सी एम खूप सेन सेन्सिटिव्ह आहेत आणि मला सेन्सि सेन्सिटिव्ह असल्या कारणाने माझी जबाबदारी आहे की त्यांना कुठल्या पद्धतीने हँडल करता येईल त्या पद्धतीने मी हँडल करण्याचा प्रयत्न करते.
तर प्लीज जे माझे व्हिडिओ बघत असतील त्यांनी समजून घ्यावं आणि दोघांनाही त्रास देणं थांबवावं, माझी बस एवढी रिक्वेस्ट आहे. आयुष्य तुम्ही सगळ्यात छान पद्धतीने आणि आम्हालाही जगू द्या. मला कोणाबद्दलही वाईट बोलायचं नाही किंवा कोणाबद्दलही मला माझ्या मनामध्ये कपट किंवा छळ असले विचार येतसुद्धा नाहीत. सगळ्यांनी खुश राहावं आपापल्या लाईफमध्ये. काही मदत लागली किंवा काही तुम्हाला हे असेल तर तुम्ही शेअर करा, बोला माझ्याशी, पण असं मनामध्ये कपट किंवा छळ ठेवून वागू नका. एवढीच माझी विनंती आहे. यूट्यूबच्या मार्फत मी एवढंच सांगू शकते. आणि हा जो व्हिडिओ आहे सी एमबद्दल, हा मी लास्ट व्हिडिओ बनवत आहे. याच्यानंतर मी सी एमचे कुठलेही, आम्ही कुठे जातो, कुठे भेटतो, काय करतो हे अजिबात मी शेअर करणार नाही आहे, कारण त्याचा दुष्परिणाम आम्हा दोघांना होतो आहे. कारण सी एमला टॉर्चर करण्यात येत आहे आणि सगळ्यांना वाटते की अरे आम्ही भेटत नाही, पण प्रेम करणारे भेटतातच आणि जास्त वेळ काय लागत नाही भेटायला. मी सोलापूरला जाते किंवा ते मध्ये येऊन आता रिसेंटली ते कोर्टामध्ये आलेले आहे, तर आम्ही दोघं भेटतोच. तुम्ही कितीही प्रयत्न करा करा आम्हा दोघांनाही फरक पडत नाही आहे, कारण आम्हाला कशी लाईफ जग जगायची आहे, कसे आम्हाला मॅनेज करायचं आहे, आम्हाला दोघांना चांगलंच येतं आहे. त्यामुळे बस एवढंच सांगेल की सगळेजण खुश राहा.